निसर्गाने नटलेले आणि शिक्षणासाठी संपूर्ण देशात प्रसिद्ध असलेल्या पाचगणीला सध्या गुंडगिरी आणि दहशतीचे ग्रहण लागले की काय अशी परिस्थिती निर्माण होऊ पाहत आहे. यातील व्यावसायिक संतोष शेडगे यांचे मुंबई पोलीस आल्याची बतावणी करत दिवसाढवळ्या अपहरण करण्यात आल्याची घटना घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. व्यावसायिक कारणाने नवी मुंबई येथील भरत घरत आणि साथीदार यांनी जबरदस्तीने मारहाण करत अपहरण करून डांबून ठेवले आणि जबरदस्तीने तडजोडीचा करारावर सह्या करण्यास भाग पाडले आणि जीवे मारण्याची धमकीही दिली, अशी फिर्याद संतोष शेडगे यांनी पाचगणी पोलिसात दिली असून भरत घरत आणि इतर तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत संबंधित आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी रिपाई ए गटाचे संग्राम रोकडे यांनी केली आहे.
नमस्कार, मी आर पी आय ए गट पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडी अध्यक्ष अ, दीपक भाऊ निकाळजे गट. अ, पाचगणीमध्ये भोसे परिसरामध्ये आमचे मित्र ह ब प अ, संतोष शेडगे साहेब यांच्यावर जो हल्ला झालेला आहे आणि त्यांचं अपहरण करून तोतया पोलीस आहे असं दाखवून अ, त्यांनी महाबळेश्वरला पोलीस स्टेशनला नेतो असं सांगून आंबेनळी घाटामार्गे अ, महाड मार्गे त्यांना रिव्हॉल्वरचा धाक दाखवून रिव्हॉल्वर डोक्याला लावून लाथाबुक्क्यांचा मारहाण करत मुंबईला नवी मुंबई या ठिकाणी नेलं आणि तिथं नेल्यानंतर भरत घरत नावाच्या अ, भरत घरत नावाच्या अ, गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या माणसाच्या घरी डांबून ठेवलं आणि मारहाण करून त्यांच्याकडून ज्या गोष्टी करून घेतल्या त्यामध्ये पोलिसांचं सुद्धा अ, तोतया पोलीस आहे असं सांगून पोलीस प्रशासनाचं सुद्धा नाव त्यांनी खराब केलेलं आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये पाचगणी महाबळेश्वर हे शांततेचं ठिकाण, थंड हवेचं ठिकाण समजलं जातं, त्या ठिकाणी येऊन त्यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आहे. त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई करा आणि त्यांच्यावरती लवकरात लवकर गुन्हा त्यांच्यावर पाचगणी पोलीस स्टेशनला दाखल झालेला आहे, त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मी आर पी आय एच्या पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडीचा अध्यक्ष संग्राम रोकडे विनंती करत आहे. पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी येऊन शांततेचा भंग करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करून तोतया पोलीस असल्याचं दाखवून संतोष शेडगे साहेबांना पोलीस आहे असं खोटं सांगून खरे पोलिसांचा अवमान केलेला आहे त्यांनी आणि त्या ठिकाणी येऊन त्यांनी जे हे अपहरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे हे मी कदापि खपून घेणार नाही.